बाबा महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं पाहिजे, याच्यासाठी मी भूमिका लावून धरतो आणि ती करून घेऊ, काय काळजी करू नका. जी घोषणा मागे झाली त्याची जर अंमलबजावणी झाली नसेल तर ती अंमलबजावणी नक्की करून घेऊ, त्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. मी दुसरी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ही केली, जी अठरा महामंडळ तुम्ही स्थापन केले सरकारनं, त्यामध्ये उपकंपन्या स्थापन केलेल्या आहेत ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत, आणि या उपकंपन्यामध्ये एक उपाध्यक्ष महामंडळाला आणि तीन सदस्य असं सरकारनं त्या सगळ्या नियमामध्ये केलेलं आहे. जी महामंडळ स्थापित केली त्यामध्ये अशा पद्धतीची रचना आहे, एक उपाध्यक्ष आणि तीन संचालक. तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विनंती केली, महाराष्ट्रामध्ये मुंबई, कोकण, खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र सहा विभाग तर केलेले आहेत आणि हे समाज सगळ्या भागात कमी जास्त प्रमाणात असतात. आता तुम्ही तीन लोकांना सदस्य करणार, प्रत्येक विभागाचा एक तरी सदस्य पाहिजे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी पत्र देऊन मागणी केली आहे, जेवढी महामंडळ स्थापन केले त्या महामंडळाला अध्यक्ष नेमावा, त्याला राज्यमंत्री पदाचा किमान दर्जा द्यावा आणि खाली किमान अकरा सदस्य नेमावेत. आणि त्यामुळे हे मी पत्र आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझ्या लेटरवरती देतोय की राष्ट्रसंत श्री गाडगे बाबा महाराज आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्रातल्या परीट धोबी समाजासाठी राज्य सरकारनं निर्माण करावं. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय हा निर्णय करतील आणि तुम्हाला न्याय देतील, की ज्या माध्यमातून आपली चार मुलं मानाचं स्थान असेल आणि जेव्हा ते समाजात जातील तेव्हा समाजाला सुद्धा आनंद होईल ना, आमचा सुद्धा पोरगा लाल दिव्याच्या गाडीतून आमच्या वस्तीमध्ये येऊ शकतो. हे खरं तर फार मोठं काम आहे. आणि म्हणून तुम्ही जे आंदोलन आज नागपूरमध्ये करताय त्या ज्या तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत त्या भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर ठेवतो आणि राष्ट्रसंत गाडगे बाबा यांचा पुतळा उपराजधानी नागपूर येथे असावा अशा पद्धतीची एक आपली मागणी आहे. तर या सगळ्या मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती पोहोचवण्याचं मी माझी जबाबदारीच आहे, माझं कर्तव्य आहे आणि माझं हे काम आहे. काय काम आहे? या महाराष्ट्रामध्ये जो समाज बहुसंख्य आहे परंतु तो अल्प आहे, म्हणजे असे शेकडो समाज आहेत. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मध्ये तीनशे शेहेचाळीस जाती आहेत. तीनशे पन्नास मंडल आयोगाच्या म्हणण्यानुसार आहेत की महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नास जाती आहेत, परंतु त्या चार जाती आपल्याकडे नाहीत, तर तीनशे सेहेचाळीस जाती आहेत. ओबीसी समाज मोठं कोण आहे यामध्ये? एक धनगर समाज, एक माळी समाज, एक तेली समाज, एक वंजारी समाज आणि एक बंजारा समाज, यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. हे पाच समाज झाले. परत त्याच्यानंतर रामोशी समाज, वडार समाज आहे.
अरे मग जर सात समाज वजा केले तर तीनशे एकोणचाळीस समाज आहेत कुठं हे महाराष्ट्रात कुणालाच माहित नाही. अरे मग ह्याचा शोध घेतला पाहिजे ना. तो राहतोय कुठं, सोनाराचं काय चाललंय, सुताराचं काय चाललंय, कुंभाराचं काय चाललंय, लोहाराचं काय चाललंय, नाभिकाचं काय चाललंय गावामध्ये, हे बघितलं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन, तुम्ही असं समजायचं कारण नाही की आमची संख्या कमी आहे. तुमची गावात चार जरी घरं असली, आपल्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर ती पाचशे घरं होतात. आणि या महाराष्ट्रामध्ये शंभरच्या वर असे आमदार आहेत की जे पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार मतांना निवडून येतात. म्हणजे एखादा आमदार पाडण्याची क्षमता सुद्धा एका मायनर ओबीसी समाजामध्ये आहे. ती सुतारामध्ये आहे, ती सोनारामध्ये आहे. अरे आम्ही लहान आहे, तुम्ही गावात लहान आहे, मतदारसंघात तुम्ही लहान नाही. जो आमदार एक हजार मतांनी निवडून आलाय त्याला तुम्ही पाडू शकता किंवा त्याला तुम्ही निवडून आणू शकता. ही क्षमता आपल्यामध्ये आहे आणि ती क्षमता आपल्या लोकांना समजावून सांगितली पाहिजे, आपल्या लोकांना एकत्रित केलं पाहिजे. आणि जो आता विषय वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याच्यावरती आपण बसून एक चांगला विचार लोकांच्या समोर मांडून तोच विचार सरकारकडे मांडू आणि सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं उचलावीत अशा पद्धतीचा एकत्रितपणे आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही ज्या भावना घेऊन नागपूर आलाय त्या सर्व प्रश्नाची सोडवणूक व्हावी यासाठी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून जिथं कुठं काम करावं लागेल तिथं मी करेन.
नाही, मुश्किल आहे ते.